हर हर
महादेव
बोल बजरंग
बली की जय.
मंडळी नमस्कार, मी Shyam DeSale. आज आपण bramhagiri parvat याची माहिती व तेथील दृश्ये पाहणार आहोत. नाशिकपासून तीस किलोमीटर अंतरावर असलेले bramhagiri parvat हे समुद्राच्या रांगेमधील एक विशाल डोंगर आहे. उंचीनुसार हा महाराष्ट्र राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचा सुळका आहे. याची समुद्रसपाटीपासूनची उंची बाराशे पंच्याण्णव मीटर आहे. त्र्यंबकेश्वरपासून गंगा पर्वताकडे जाणाऱ्या ज्या पायऱ्या सुरू होतात त्या पायऱ्यांनी वर चढताना पंधरा मिनिटांनंतर डावीकडे ब्रह्मगिरीला जाणारी वाट दिसते. या ठिकाणी दिशादर्शक फलकेही आहेत. साधारणतः वीस मिनिटे चालल्यावर त्र्यंबकेश्वरच्या कुशावर्तकडून येणाऱ्या बांधीव पायऱ्यांपाशी आपण पोहोचतो. यावरून चढत चढत कड्यापाशी पोहोचायचे. तेथून कड्यावर चढण्यासाठी खोदलेल्या पायऱ्यांनी सुमारे दीड ते दोन तासात ब्रह्मगिरी गडावर पोहोचता येते. ब्रह्मगिरीच्या दक्षिणेला कळसुबाई, अलंग, कुलंग, मदन अशी समुद्रातील काही शिखरे आहेत. हा डोंगर बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले त्र्यंबकेश्वर येथे आहे. ब्रह्मगिरी डोंगरामधून वैतरणा नदी, अहिल्या नदी आणि गोदावरी नदी या नद्यांचा उगम होतो. वैतरणा नदी पश्चिम दिशेने खाली उतरते आणि अरबी समुद्राकडे जाते, तर गोदावरी नदी पूर्वेच्या दिशेने आंध्र प्रदेशात राजमहेंद्री येथे बंगालच्या उपसागराला मिळते. गौतम ऋषी यांनी गोदावरी नदीला जगत कल्याण करण्यासाठी शिवजींनी तांडव नृत्य करून गोदावरी नदी आपल्या जटाओं में लिया आणि पर्वतावर जटा आपटली. अशा प्रकारे गोदावरी नदी धर्तीवर आली. आजही पर्वतावर जटा आपटण्याचे निशाण आढळून येतात. पर्वतावर फारशी सपाटी नाही. उजवीकडे चढून गेल्यावर गोदातीर्थ नावाचे कुंड लागते. हे गोदावरीचे आदिम उगमस्थान मानले जाते. कुंडाजवळ एक शंकराचे मंदिर आहे. काही ठिकाणी तटबंदी आणि बुरुजांचे अवशेष सापडतात.
हर हर
महादेव
बोल बजरंग
बली की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
किल्ल्याचा उल्लेख यादव काळापासून झालेला आढळतो. सम्राट रामचंद्र यादव यांनी हा किल्ला जिंकला होता. पुढे इसवी सन सोळाशे एकोणतीसमध्ये शहाजी राजांनी जिंकला. त्यानंतर सोळाशे सत्तरमध्ये सातमाळा रांगेतील कांचनाच्या खिंडीत छत्रपती शिवाजी महाराजांनी दाऊद खानचा पराभव केला आणि या संपूर्ण भागावर वचक बसवला.
त्याच वर्षी मोरोपंत पिंगळे यांनी हा किल्ला आणि परिसर मराठी राज्यात सामील केला. तर चला मंडळी, आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय खानदेश.